च्या आईला, हे पाटलाने तर सांगितलं औषध मारायला आणि बायकोला बी गावात न्यायची बोंबला. घातली फड्या बी राहिल्या घरी. का तर ही कोणाची ओढणी? चालतंय, ओढणी तर ओढणी, ठीक. आपल्याला काय झालं येळाला घातली. आईला रानात जायचंय काय तिच्या आईला. तर सरपंच, हे काय खुळगी लावल्यागत केलंय? नादाला लागला काय कुठे?
काय आवडन का काय तुम्हाला?
अहो, आवडायचं द्या सोडून, त्या रानात जायचं औषध मारायला, त्या बायकोला बी घेऊन जायचंय गावात. नुसती तारांबळ झाली या. आता काय झालं?
असं आमुष्याचं एकलं फिरणं रानात बरं नव्ह.
बर बर, जावा तुम्ही. खोकलंय तिच्या आईला हे सरपंच. आईला ऊन तान ऊन तान मरणाच राव. वा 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 वा, गार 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 पाणी. अरे अरे अरे, एक नंबर, याचं भारी. वा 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 वा. ओ, आयो, ओ, अयो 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 अयो, अरे बापरे, अरे काय, अयो. अयो, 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 शपथ. अयो. अयो.
मी तुला नेणार, मी तुला नेणार.
आम्ही तुला नेणार, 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 आम्ही तुला नेणार.
अयो बाबा, अयो.
मी तुला नेणार.
अयो अयो अयो, भूत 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 भूत, सांभा सांभा सांभा, भूत भूत. अरे सांभा तू, अरे नाग तू.
ए सध्या कुठं गेलाय? आई सध्या कुठे गेलाय? माझी सोय गेली आहे. डोकं लय ताण ताण करतंय.
कुठं चाललाय?
ए कोण आहे? ए माझी मस्करी नाही करायची. माणूस लय खतरनाक आहे. हा. ताना काय? माणूस मारले.
हे बाळा, मी देऊ का रे तुला हापसून?
हे जे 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 ताण लागली जे. हा बस बस.
काय बाया नवरा रातच्यानं माझा कुठं गेलाय? पाटलाच्या रानात गेला होता पाटलाकडे कामासाठी, अजून घरी नाही.
नाही
हो बघते की त्या पाटलाला विचारून कुठं पाठवलाय बाबा म्हणून विचारते.
पाटील बसले
नाहीतर काय बघते माझ्या पाटील, कालच्यानं माझा नवरा घरी नाही. तुमच्या रानात गेला होता, तुमच्याकडे कामासाठी आला होता. कालपासनं बाबा सकाळी जे गेलाय ते अजून घरी नाही. मला काय माहित नाही, मला माझा नवरा हुडकून आणून द्यायचा.
2 मिनिटं. मी त्याला काल वावरात पाठवलंय औषध मारायला, ते माझ्याकडे बी अजून आला नाही.
नाही मला काय सांगायचं नाही. माझा नवरा तुमच्या घरी आला होता कामाला जायसाठी, तुम्ही ते हुडकून आणायचा आणि मला पाहिजे नवरा माझा, मला आत्ताच्या आत्ताच पाहिजे. पण नाही, एक मिनिट नाही काय नाही.
बरं एक मिनिट, एक एक मिनिट, सरपंचाला फोन लावतो मी.
कालपासून बाबा घरातनं गायब झालाय, ते अजून घरी नाही.
पत्ताच नाही अजून.
हा?
काय
मग कामाला गेलाय का कुणाचा काय नाद लागलाय अजून वेगळा, का कुठं घेऊन गेलाय कोण, काय कळाय पाहिजे का नाही?
हॅलो? हा कुठे?
आता सदा काल दिवसभर बी काय कुठं सापडणं झालाय, रात्री बी नाही त्यो. त्याची बायको इथं आली वाड्यावर वरडत. तुम्ही त्या नाग्याला घेऊन त्याला जरा तिकडं वावरात हुडका.
नाही नाही, तुम्ही पण चला, तुमच्याच वावरात आलाय ती काल कामाला.
बरं, तुम्ही असं करा, नाग्याला पाठवा माझ्याकडं. हा संभा आहे तुमच्याकडे, तुम्ही संभा जावा हुडकाय. हा नाग्याकडे येतो मी, नाग्याने मी जाऊन बघतो त्याला.
चला चला चला.
जावा तुम्ही जावा, मी आणतो त्याला हुडकून.
पण पाटील, मला हुडकूनच पाहिजे आज नवरा कसल्या परिस्थितीत.
हा.
पाटलांनी फोन करून सदा हुडकायला लावलंय, काय माहिती कुठं गेला आणि कुठं नाही काय. त्याला इथं संभा संभाला विचारतो. संभा, ए संभा, अरे सदा दिसला का?
अहो मी बी रातच्या नाही तर बसलोय, ती एक बाय आली बिचारी, तिला मध्ये तर तिथे थांबलो या अजून हल्ले मला पण सदा दिसला नाही राव.
कोण आहे ती?
ए ए, लय सध्या, अरे इथं काय करतोय का? हा आले चांगले एकांती बिचारे आली होती, जमलं होतं तिथं बी आला का गोळ घालाय ते यायला, जिथं जाईल तिथं एखादं जमवाय गेलं का नाही की येतच.
काय म्हणजे?
आईला काय तुला का न.
लगा रातभर येऊन बसला इथं आणि म्हणतोय बरं मग माहिती नाही म्हणून.
अहो काय राव सरपंच, मी त्याला रात्री मी बाय ही बी तर बिचारी आहे ती बघतोय, ह्याला कुठं बघितलंय मी?
अरे ते रात्रभर राव ते पाटील स्वच्छता आहे त्यांना आणि तुम्ही इथं बसलाय खुशाल राव.
आणि हे बघ की.
हा थांबा, आता पाटलाला फोन करून घेतो बोलून. हॅलो पाटील, अहो सामान सदा इथं बसले ते, तुम्ही परसाकडे या. हा या या लवकर या. हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे या. हा, हा, ठेवतो.
आईला सभा इथं कस काय आलं? हा तुला ते काय कळत नाही, मला बायको बिको आहे का सगळं आहे.
अरे तू गप, तुझ्या बायको बिकोच लागा चांगले लग्नाचे स्वप्न रंगवत होतो, हे तर तू रंगाचे राख रांगोळी करून टाकले लग्न काय मग लागा काय लागा तू.
हा स्वप्न रागवतोय इथं कुठं बसलोय झाडाखाली मी, मला कुठे घेऊन आलाय तुम्ही? रानात होतो लगा. हा
होय.
काय म्हणलं, डोकं जड जड झाले, काय झाले आता? कशाला घेऊन आलाय मला इकडे?
अं,
घरीदारी चांगला जाणार होत, इथं आलाय बोंबलत.
तुझ्या ना तू माझं सगळं हे केलं गप काय रे.
काय केलं?
अरे ही इथं बसले ती. अरे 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 बघ खक तुझा नवरा नुसतं ए आराम करून तुम्हाला कुठं जाईल होत रे सदा?
कशाचा साधारण कशाचा काय औषध मारायला लावलं पाटील, तुम्हाला बी कळायला पाहिजे होतं रवा.
आम्ही औषध मारा पाठवतो इकडे त्या संभाबरोबर फिरतोय.
काल आमोशा होती, काल गेलो तिथं रानात, तू काय ते पाण्यात गेलो, काय वेगळं विचित्र विचित्रच घडायला लागलं सगळं. त्या तलावात गेलो, तिथं गेलो, हात धुवायला पाणी घेतोय तर त्याच्यात रागातच जाईल तिथे सगळं उलट. आणि नंतर काय झालं काय मला बी नाही माहिती बघा.
ए ही कुकू लावलंय वडणी कुणाची, कुठल्या बाईच्या नादाला लागलंय? सांगताय पाणी दिसलं, ह्याव दिसलं, त्याव दिसलं, रातभर गायब आहे हा?
कशाचं माझं मला सुचा नाही, सकाळी बघतोय तर या सांब्यापाशी.
चल घरी, तुझा अंगाचं कतडच काढणार आहे मी आज. लय मस्तीला आल्यावर आणि इकडं तिकडं तिकडं तिकडं. पाटील परत तुमच्या रानात नाही पाठवणार या माणसाला मी.
आला का?
नाही, मी औषध माराय
रातभर नवरा नाही.
किती त्रास दिला, किती टेन्शन आम्हाला रातभर.
औषध माराय औषध माराय पाठवलं होतं.
अरे पण नवरा रातभर घरी नाही, त्याला या असं करतं का असं वा काय झाले माझ्या अवस्था तुला काय सांगू?
औषध माराय पाठवलं.
का मला पाठवलं होता? बाया बघाय नव्हता पाठवला, कोणाचं घेऊन आलंय?
काय?
अहो पण त्या किती वाट बघत होत्या भाऊजी तुमची, माहितीये का?
हा? आणि ही काय लावलंय कपाळाला बायकांगत?
हा? हा?
घरी या पाडदिशी, चला घरी.
अहो.
रातभर इथे ह्यो माणूस आहे ना.
चला सरपंच.
चला चला पाटील, चला.
चला.
त्यांना सोडण्या.
मला हायसच आणलंय.
चला घरी. हा, रातभर माणूस जाग्यावर नाही म्हणजे काय मस्तीला आल्यावर. आणि ही कोणाचं इथलं या?
काय?
ही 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 कुठल्या बाईचं आणलंय उचलून?
हा,
हा, नाद लागला का काय बायांचा? हा.
काय लागला?